नमस्कार.
बसा.
तात्या बसा.
कसे आहेत?
नाही सरपंच आम्ही आधी आम्हाला विचारा. हा?
असं आहे होय.
हा.
बर सरपंच
काय तुम्ही काळ गाजीलाय, नादच करायचा नाही.
नशीब होतं.
आमचे बाप आजी अजून सांगत आहेत काय त्या मंगलाबाई चांदगुडे नाद नाही करायचा. वा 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 वा. आणि ह्यांनी आजकाल आजकाल इंस्टाग्रामवर ह्यांचाच नाद.
नाही नाही पण आमचा आज आहे का आमचा आज? अहो त्याला चालू तमाशातनं तीनदा पोलिसांनी उचलून नेलता, मला अजून सांगतो.
शिट्ट्या दोथरवर करून अशी शिट्टी वाजतय. ती हाजऱ्या सुद्धा तुम्ही काय भारी करायच्या सकाळ सकाळ सकाळी हाजऱ्या असे पडदा उघडणार, आम्ही येऊन बसलेलो, आम्ही लहान लहान असताना.
हा हा हा
पण आता ही सरपंच आहेत, यांचा काळ संपत आलाय.
आता सरपंच ही होणार आहे.
बरं आम्ही खरं आमची हुबलाकवाडीचं सव्वीस तारखेला यात्रा आहे, यांचे डान्स बघितले.
हा हा बर बर. हा पण सुपारी द्यावा लागेल ना लाख दोन लाख रुपये.
हे, सुपारी नाही, मग सुपारीचा नादच करायचा नाही. तुम्हाला इसार देऊ का? ही काय
राहू द्या राहू द्या सरपंच इथं, तुम्ही काय उड्या मारता? हा?
पण काय डान्स करतात तुम्ही इंस्टाग्रामला तुमचीच हवा.
होय.
यात नाही अजून पाच सहा पोरी, पण एक नंबर ह्या इथं.
अहो ह्या फ्रंटला असलो तुमचं ते गाणं नाही का, बाप तो बाप रहेगा,
हा
हा
कसलं गाजलंय.
काय नाचत्यात राव आणि काय तुमची
खरं होय.
आणि ते दुसरं गाणं, मी तर त्या गाण्याचा लय फॅन आहे.
आदा.
नाही का ते काच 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 कोणतं गाणं ते?
कचकच कांदा कापताना ठीक होय.
आईला आमची बोट सुरीतनच वाचायची नाही गाड्या.
तुम्ही अहो मॅडम ऐका ना, तुम्ही सहज बोलला तर ते असं असं वाटतं.
हा कस कसं करतेत कसाला काही.
हो पण तुम्हाला सांगतो बर का सरपंच, माझ्या नावाने तमाशा असणार.
हा हा. तुमच्या नावाने म्हणजे
मग कोणाच्या नावाने तमाशा आहे तुमचा?
मग आता भावी सरपंच कोण आहे?
मग आता
का
मला आता सरपंच कोण आहे?
सरपंच कोण आहे?
अहो दोनच महिने राहिले तुमचे आता.
असलं नाही एवढा कार्यक्रम सरपंचाच्या नावाने.
आता यात्रा यात्रा झाली की आमचं तर राज्य आहे.
हा, मग यात्रा झाल्यावर करा ना तुमचा तुम्ही वायला तमाशा.
वायला कसा करायचा?
परत कसं करायचा?
वायला कसा म्हणजे?
हे अशी कटकट असले तर कसं काय खेळ व्हायचा?
अहो मंगला ताई तुम्ही सांगा, ह्या पुरी नाचणार, ह्यांच्या पुढे इज्जत कशी पाहिजे आमची?
हा
कॉलर टाईट पाहिजे, यांचा काळ संपला. वय
नाही काय संपला म्हणजे राजीनामा अजून आमचा टाइम आहे का नाही?
नाही नाही, पण आता ह्यांचं वय राहिले का हवा करायचं?
यांच्या नाका नादी लागू ही आहे ना.
हे असं करून तुम्ही आमची सुपारी घालिता ना, आधी आमची सुपारी
ए
बरं ऐका ना ऐका ना, तुम्ही एकदा ते करून दाखवा ना, मी तुमचं रील काढतो आणि आम्ही खरं खरं आलतो आमच्या गावात.
द्या नंतर बघा.
मी माझ्या काय आयफोन वरून काढणार आणि ती मी सगळ्यांना पाठवणार. सांगा आमच्या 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 यांना सांगा,
आपण आपण आलो पण
काय सांगू?
आमच्या होबलाकवाडीला तमाशा येणार आहे सव्वीस तारखेला. हा तर प्रमुख नितीन भाऊ आणि सचिन तात्या.
हम्म.
सचिन तात्या सरपंच घ्या.
हा सांगा.
हम्म.
नाही नाही तात्या,
काय
हा
अं, नमस्कार.
तुम्ही बोला ना मॅडम.
ते बोलतात ना.
हा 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 बोला
घ्या तुम्ही पण घ्या. बोल ग बाई.
दोघी पण बोल. हा
बोला.
नमस्कार मित्रमंडळी.
भाऊ, ओ भाऊ, तात्या दिसून दे की.
हा दिसले दिसले.
खर्च करा तात्या दी.
अरे सरपंच दिसू द्या, हुबळकवाडीचं नाव दिलं हुबळक मी.
बरं का दाखविले की आता.
हा
हा.
हा मॅडमला बोलू द्या, तुम्ही मध्ये बोलू नका.
मला बोला चला.
हम्म. नमस्कार मंडळी, मी अं, मीराबाई.
आणि मी हिराबाई.
हा, तर आम्ही येतोय सव्वीस तारखेला.
हुबळकवाडी. अं,
कुठं?
हा हा बरोबर. हा
हम्म.
बरोबर, थांबा दोन मिनिटं, ते कॅमेरा खाली करा.
काय आलं
पहिले इसर तर द्या की मग.
पैसे काय तुम्ही
पाहिजे.
काय ला काय हे?
राव पैशाचं काय? अहो तुमच्यासाठी काय काय आणलं होतं, गिफ्ट आणलं होतं आम्ही. काय हा तात्या तात्यानी जर अंगठ्या जरी काढल्या ना तरी पाच लाखाच्या अंगठ्या, त्या तोळ्याला
गिफ्ट काय आणलं गिफ्ट बघू तरी.
हे घ्या, हे घ्या, चला.
एक अंगठी बहात्तर हजार रुपये तोळा आहे आता.
हायला, तुम्ही वजन करून या.
तुमच्यासाठी तुमच्यासाठी आणलं होतं मी,
<laughs>
अगो बया,
पण तुम्ही आले तर तिथं सगळ्यांच्या समोर दिलेलं चांगलं वाटेल.
असं आहे. पण मग तरी पण आता हे हे राहिलं गिफ्टाच, पण मग आमचं तमाशाच.
तमाशाच. मंगलाबाई
तुम्हाला विश्वास नाही का?
विश्वास नाही का?
हे बघा भाऊ,
अहो तसं नसतं, इसार द्यावा
ओ थांबा, मी तुम्हाला
भाऊ
लागतो.
तिथं देईन की.
भाऊचा पैसा, भाऊ कडलाय पैसा आहे, हा?
पण इसार असतो तसं असतं का?
हो का भाऊ, रुपया तुमचा द्या आणि पन्नास रुपये माझे,
हलक्यात नाही भाऊ.
एकावन्न रुपये. अरे काय गावची चौ काढतो काय तू?
एकावन्न रुपये.
एकावन्न राहू दे.
काय आहे भावी सरपंच?
पैसे पैसेच असते, एकावन्न हजार असल्यासारखे समजून घ्यावा त्यांनी.
अहो तसं नाही, आम्ही आहे ना सरपंच इथं.
हा
हा, ते तसलं पैसे देणं आमचं काम आहे, आम्ही बघून घेऊ.
बर द्या तुमच्या द्या, देतच होतो मी तर घेऊन टाकायचे.
हा, आणि या बघा काय,
बर
अरे घ्या, चला करा समाधान तुमचं.
त्याला झिरो लावा पुढं, मग घेऊ आम्ही.
तुमच्या पुढला
हा, रुपये देईन मी नंतर, लक्षात ठेवा बर का.
हम्म. अगो बया,
मांडून ठेवा मांडून.
बर का, पण ती एकदा एकदा एकदाच करून दाखवा
सरपंच आमचा हलकट आहे, पण चाल देईन त्याला.
असं असतं होय पळून.
ती. थांबा, या लय भारी करून दाखवा ते बाप तो बाप रे का नाही ते कचकच का
ते तिथंच करून दाखवीन, आता इथं केलं बरं नाही वाटणार ना. जसं तुम्हाला कसं गेलं.
काय ती कम काय ते पहिल्या काळात हलवायच्या कंबर, पण आता थोडा कमरा झालाय, पण आता तुमचा नाद करायचा.
नाही नाही, पण मी काय म्हणतोय, कार्यक्रम चांगला करा. आमच्या गावातले कार्यकर्ते बी लय चांगले आहेत. अहो अशी पब्लिक तुम्हाला कुठे भेटणार नाही. अक्षरशः तुम्ही आहे ना इकडं आल्यावर परत काय म्हणतात माहितीये का? आई आई ग, बाई बाई ग, गावातल्या पोरांशिवाय मजा नाही ग.
बघा हेच इतका रंग गेला
पण भाऊ
अहो काय सरपंच तसं नका ना
आमचा सरपंच.
भाऊ भाऊ लय भारी हा.
करू.
आणि सरपंच ते मागच्या बाऱ्याला बघा तुम्ही, अं, कसं बाई ते अख्खे लोक आले होते पार, आणि सारखं सारखं वन्स मर वन्स मर काय राहत हो.
नाही नाही, वन्स मोर बंद बर का,
किती नाचू नाचू आमच्या बाया पार ताकद आहे.
अहो थकायला तुम्ही सांगा, लोकांना तुमची आदा एवढी आवडती, वंश तर होणारच.
वन्स मोर बंद.
वन्स वन्स मोर सारखं मग प- तेवढं इसार पण द्या ना आणि तेवढे पैसे पण मोजा.
अहो एवढं कुठं असतंय का? होय ग. मग
तुम्हाला एक रुपया जर राहिला ना तर तारखेच्या आधी तिथून पुढे हे आता फक्त तारीख बुक करायला तो अवेलेबल आहे का नाही, आणि खास त्यांचं नाव गाजलेलं आहे.
हा,
आणि आजकाल तुमचं इंस्टाग्रामला त्याला काय तुम्ही कॉमेडी करता, वा वा वा. एक सेल्फी सेल्फी तर झालीच पाहिजे.
सेल्फी घेतला पाहिजे.
हा, भाऊ आपण पण भाऊ
हा पण तशा शिट्ट्या फिट्ट्या मारल्या नाही पाहिजे ना.
अगो
पोलीस नाही घरात.
लोकांना कोणी अडविणार त्या
बया,
आता प्रत्येक
त्या गेटच्या आतवर कोणी घा, पोलीस प्रोटेक्शन राहील तुम्हाला, भ्यायचं नाही इथं.
हा हा हा
गावात आम्ही दोघं खंबीर असताना कोणाची ताकद का?
हा तेवढं आहे बरं का, आमचा विरोधाला विरोध असू द्या, पण खंबीर बी तेवढीच आहे आम्ही, नाद करायचा नाही.
हा भाऊ भाऊची लय हवा आहे भाऊची.
हा, तुमच्या भाऊ पाजल्या तरी शिट्टी वाजती बाबा, बास का. अरे काय
भाऊ इज्जत काढतोय.
काय बाया बघा.
भाऊ
वा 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 वा. बरं आता येऊ आम्ही.
हम्म.
बरं बरं या. आणि मग कधी किती तारखेला म्हणले?
सव्वीस तारीख ध्यानात ठेवायची, हुबलाकवाडी.
बरं बरं.
ठीक आहे.
तुम्हाला सगळी पत्रिका वगैरे द्या. आता तुमचा अनाऊन्स झाला ना, परत आम्ही दोघं यायला लिहू,
हा या आणि येताना इसार घेऊन या जरा.
चालतंय चालतंय चालतंय.
हम्म.
आता ह्यावेळेस
पत्रिकेवर आमचे असे दमदार फोटो टाका जरा.
हा.
विषयच नाही. तुमच्या दोघींशिवाय कोण गाजलंय काय ती इंस्टाग्रामला फोटो ती ना.
अहो
हम्म.
आता आम्ही मोठा बॅनर लावणार ह्यांचा तात्यान भाऊ.
हा
बरं बरं चालेल.
ठीक आहे.
हा
आणि म्हणजे तुमच्या दोघींचा असं दिसाय दिसलं पाहिजे ना.
नाही.
तुम्ही फक्त नोटा तयार ठेवा.
आम्ही आमचं नाचणं तयारच ठेवतो.
हम्म.
तुमचं नाच ना असं बघितलेलं आता समोर बघायचे आमच्या आम्हाला सगळ्यांना आम्हाला तर मन- वाटली इच्छा होती तुम्ही एकदा असं असं करावं ती.
हम्म.
ते तिथंच करतो की डायरेक्ट.
सगळं होईल ना तिथं.
हम्म.
चालतंय डेप्युटी, दम काढा थोडा. हा दोन दिवसांनी तीन दिवसांनी आपले आहेत की बघा.
बर आणि तुम्हाला सांगतो एवढे लोक पैसे देते वन्स मोर म्हणलं तुमच्या पैसे फक्त तुम्ही गोळा करायचे, इतका पैसा आहे आमच्या गावात.
हम्म. आता आम्ही गोळा करायचे का?
बरं हे दोन कार्यकर्ते आहेत आमचे.
नाही नाही, आम्ही आमचे माणसंच लावू.
हा.
का ही काय पाच पन्नास खिशात घालते नव्हे?
पण
तोंडाव नका जाऊ, चांगल्या घरातली ती.
आमचं तसं नसतं हो, पण आमची पण माणसं असतात, त्याच्यामुळे म्हटलं तुम्ही तुमचे बॉडीगार्ड तयार ठेवा फक्त.
हा.
चला, हे तुम्हाला अजिबात कसली अडचण येणार जोवर बाहून तात्यात ना टेन्शनच घ्यायचं नाही.
हा
चला
बरं बरं चालेल या मग.
बर चला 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 आलो चला
चला येऊ का?
येऊ का?
या.
चला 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 चला.
चला. अरे चप्पल राहिली माझी.
घेऊन जा घेऊन जा.
येऊ का?
हा हा या या.
या या.
चला चला चला.
लयच उतावळे दिसतंय.
येऊ का?
नीट कार्यक्रम केला म्हणजे झालं.
हा.